kuvrichi bhaji कोणाकोणाला आवडते?
नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत kuvrichi bhaji. कुवरी म्हणजे छोट्या फणसाची भाजी करतात, त्याला आमच्याकडे कोकणात कुवरी असं म्हणतात. छोटे छोटे फणस असतात.
हे बघा, छोटे आहेत फणस, ह्याच्यामध्ये गरे तयार झालेले नसतात, लहान असतात हे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला कुवरी कापून घ्यायची आहे. त्याच्यासाठी सुरीला मी हे तेल लावून घेते आणि हाताला पण तेल लावून घेणार आहे, कारण कुवरीला ना डिंक असतो जास्त आणि तो डिंक हाताला लागला की निघता निघत नाही. हे वरचं टोक आहे ना, हे काढून टाकायचं आहे आणि हा जो डिंक आहे ना त्याच्यावर पाणी घालायचं आहे. पाणी घातलं ना तुम्ही की तो पुसता येतो पटकन. हा बघा, आपलं पटकन पुसून झालेलं आहे. आता आपण कुवरीचे दोन भाग करून घेणार आहोत. तसंच करायचं आहे. हे बघा, ह्याच्यात अजून गरे तयार झालेले नाही आहेत. दोन्ही भागावर पाणी घालून घ्यायचं आणि वरचा जो डिंक आहे ना तो पुसून टाकायचा. एकतर तुम्ही किशी म्हणजे नारळाची किशी असते त्याने पुसू शकता किंवा वर्तमानपत्राचा कागद त्याचा तुकडा घ्यायचा आणि त्याने पुसून टाकायचा. हा आता फणसाच्या वरचा भाग जो आहे ना हा मी काढून टाकणार आहे. अशा पद्धतीने सगळं साफ करून घ्यायचा आणि आपण त्याचे छोटे छोटे उभे तुकडे करणार आहोत अशा पद्धतीने. हे सगळ्या ह्याचे तुकडे करून घ्यायचे असेच उभे. मी सगळी कुवरी सोलून घेते व्यवस्थित आणि तुकडे करून घेते. सगळी कुवरी चिरून झाल्यानंतर मी आता एक कुकर घेणार आहे. कुकरमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये मी 1 चमचा खोबऱ्याचं तेल घालते इथे. कुवरीच्या भाजीला खोबऱ्याच्या तेलाची चव मस्त लागते. तुम्ही दुसरं कोणतंही तेल वापरलं तरी चालू शकतं. आणि इथे सगळ्या फोडी कुवरीच्या आपण त्या पाण्यामध्ये घालणार आहोत आणि पाणी वर आलं पाहिजे कुवरीवर, कुवरी आतमध्ये बुडली पाहिजे एवढं पाणी घालून घ्यायचं. आणि मी आतमध्ये इथे काळे वाटाणे घालतेय कुवरीच्या भाजीमध्ये आणि मीठ घालतेय. भाजी शिजवताना आतमध्ये आता तेल घातलं ना की काय होतं, जो डिंक असतो ना तो ह्याला लागत नाही कुकरला, त्यामुळे तेल घालून घ्यायचं भाजी शिजतानाच म्हणजे कुवरी शिजवतानाच. आणि मी इथे कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर उघडायचा आहे. आणि या सगळ्या फोडी पाण्यातल्या काढून घ्यायच्या, पाणी घ्यायचं नाही आतमध्ये.
सगळ्या फोडी पाण्यातून काढून झाल्यानंतर इथे गाळून घ्यायचं आहे. जे उरलेले जे वाटाणे खाली राहिलेले ना ते गाळून घेणार आहे मी, म्हणजे पाणी सगळं निघून जाईल. आणि आपल्याला इथे भाजी हे बघा अशा पद्धतीने मुरडून मुरडून बारीक करायची आहे हाताने. व्यवस्थित सगळी भाजी बारीक करून घ्यायची. ही बघा सगळी भाजी आपली बारीक झालेली आहे अशा पद्धतीने. आता भाजीसाठी मी इथे एक मिक्सर घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये खोबरं घालतीये. खोबऱ्यामध्ये मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि इथे 5 चमचे धणे घालतीये मी. चमच्याच्या प्रमाणाने 5 चमचे घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये धण्याचा फ्लेवर पण छान लागतो. धणे व्यवस्थित घालायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पाणी न घालता फक्त बारीक करून घ्यायचे आहेत. पाणी घालायचं नाही अजिबात. अशा पद्धतीने झालं पाहिजे हे. बघा तुम्ही बघू शकताय. भाजी फोडणीला घालण्यासाठी इथे मी लसूण घेतलेली आहे. लसूण आपल्याला चेचून घ्यायची आहे. आता मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण 5 चमचे खोबरेल तेल घालते मी इथे. या चमच्याने 5 चमचे घातलेत. तुम्हाला कमी हवं असेल तुम्ही कमी घातलात तरीही चालू शकतं. इथे खोबऱ्याचं तेलच वापरलेलं आहे. आतमध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे आतमध्ये. आतमध्ये मी पाव चमचा हिंग घालते. त्याच्यानंतर आपल्याला लसूण घालायची आहे जी चेचून घेतली होती ती. त्याच्यावर मी हा कढीपत्ता घालतीये आणि आपण ढवळून घेणार आहोत, जरासं भाजून घेणार आहोत. जास्त लसूण भाजायची नाहीये. वरी सगळी भाजी घालायची आहे. भाजी तेलामध्ये व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. वर मी हळद घालतीये आणि मगाशी जे वाटण बनवलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी भाजी ढवळून घ्यायची. मीठ मी आता घालत नाहीये, मीठ चव घेऊन नंतर घालायचे. आणि भाजी थोड्या वेळासाठी झाकून ठेवायची, कारण आतमध्ये खोबरं घातलंय. जर झाकून ठेवली नाही तर खोबरं खराब होऊ शकतं, म्हणून एक वाफ काढायची. आता हे बघा आपली भाजी छान वाफ आलेली आहे भाजीला.
ही भाजी आहे ना, ही थोडा वेळ झाकण न ठेवता पुन्हा 5 मिनटं शिजवून घ्यायची, म्हणजे आतमध्ये जर पाणी कुठे राहिलं असेल ना भाजीमध्ये तर ते वाफेने निघून जाईल. ही बघा, ही भाजी आता तयार झालेली आहे. सगळ्यांना आवडेल अशी ही भाजी आहे. ही भाजी बनवायला एकदम सोपी आहे. तुम्ही ही पेजेबरोबर खाऊ शकता मस्तपैकी. मी इथे पेज बनवलेली, पेजेबरोबर मस्त लागते. इथे आमच्याकडे नाश्त्याला बनवतात ही पेज आणि कुवरीची भाजी.
तुम्ही कुवरीची भाजी उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर. तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.